अहो कुठून?
पुण्यावरून.
अहो कुठून?
पुण्यावरून.
अहो कुठून?
आईला एकदा सांगितलेलं कळत नाही का? पुण्यावरून.
पुण्यावरून. तर भैया आल्या ते पुण्यावरून. भैया, भैया आल्यात पुण्यावरून. भैयाला विचारा जांभळाची क्वालिटी. भैया, कशी क्वालिटी?
ए.
भैया, क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर आहे.
भैया, कशी क्वालिटी? भैया, कशी क्वालिटी?
एक नंबर.
भैयाला क्वांटिटी विचारा. भैया, कशी क्वांटिटी?
एक नंबर.
आवाज मोठा बरं गडी त्याची.
हा?
एक नंबर.
एक नंबर. भैया आल्यात पुण्यावरनं खास आपल्या इथं जांभळं खायला आणि मी यायच्या आधी झाडावर चढून चोरून जांभळं खात होती. तर भैयाला आता फक्त फटकं येतं, ती पण पोकळ बांबूच. आता फक्त हाताने आणलं या भैयाला कुत्र्यागत माराय आता. भैया, खाल्ली का जांभळं?
एक नंबर जेट.
झाली ना खाऊन?
एक नंबर जेट.
हा, चला बरं आता तिकडं चला, तिकडं आतल्या खोलीत. आता जांभळं खाल्ली, आता काय?